केवळ मोदीजींमुळेच सर्वसामान्यांचा विकास होत असून इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांकडे कोणताही अजेंडा नाही, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.
28 पक्षांच्या इंडिया आघाडीतील सर्वच पक्षांचं इंजिन आहे. त्या इंजिनात सर्वसामान्य जनतेला बसण्यासाठी जागा नाही, तर एनडीएच्या गाडीचं इंजिन नरेंद्र मोदी असून या इंजिनला घटक पक्षाचे डबे जोडले गेल्यानं सर्वसामान्य जनतेला बसण्यासाठी हक्क असल्यामुळं सबका साथ सबका विकास होत असल्याचा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. अकलूज येथील विजय चौकात भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी फडणवीस बोलत होते.
इकडेही लोकच आहेत, सगळीकडे लोकच लोक दिसतात. मला असं वाटतं माळशिरसनी निर्णय केलेला आहे. रणजित दादा, चिंता करायचं कारण नाही आहे, आता निर्णय झालेला आहे. माढ्याचा निकाल ही सभाच या ठिकाणी दाखवते.
यावेळेस खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, प्रशांत परिचारक, चित्रा वाघ, पद्मजादेवी मोहिते पाटील, रश्मी बागल, ज्योती पाटील, के के पाटील, कल्याणराव काळे, मंगेश चिवटे, ॲडव्होकेट सुभाष पाटील, राजकुमार पाटील तसंच भाजपा, मनसे आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार निंबाळकरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
एवढं दिल्यानंतर साहेबांना अपेक्षा होती की त्यांनी भारतीय जनता पार्टी कुठलाही कुणालाही कमळाच्या चिन्हावर उभं करत ते कुटुंब त्यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे, अशी अपेक्षा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना होती, अमित शहा साहेबांना होती, देवेंद्रजींना अपेक्षा होती, बावनकुळे साहेबांना अपेक्षा होती. साहेबांना माळशिरसच्या जनतेने सांगितलं होतं, साहेब ही माणसं तुमची नाहीत, ही माणसं वरकरणी दाखवतात. एक ज्या वेळेस माळशिरसच्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या त्याच वेळेस यांनी अपक्ष पॅनल उभा करून त्यांची गद्दारी दाखवली होती आणि त्याच वेळेस भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं होतं की ही माणसं आज ना उद्या गद्दारी करणार आहेत. असो, गद्दारांना क्षमा नाही, गद्दारांना माफी नाही आणि त्यांची योग्य काळजी पक्षाचे शीर्ष नेतृत्व घेतील.
देवेंद्र फडणवीस यांनी भाषणात मोहिते पाटील यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेवर चौफेर टीका केली. तसंच जानकर आता राष्ट्रीय नेते झाले असले तरी हीच जनता त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
त्यांचं पुनर्वसन का होऊ शकलं? हे कारखाने का त्या ठिकाणी सुरू होऊ शकले? सव्वाशे सव्वाशे दीडशे दीडशे कोटी रुपये का मिळू शकले? मोदीजींनी NCDC ची योजना सुरू केली म्हणून हा सगळा पैसा मिळाला, मोदीजींमुळे मिळाला. आणि ज्यावेळेस मोदीजींना परत करण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी पवार साहेबांचा हात पकडला आणि पुन्हा एकदा त्यांच्या सोबत गेले. पण काही काळजीचं कारण नाही, मी त्याची चिंता देखील करत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, मला हा विश्वास आहे की या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये मोदीजी आहे. तुम्ही जनतेच्या मनातनं मोदीजींना काढू शकत नाही.